New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या इचलकरंजी महानगर सचिवपदी प्राध्यापक सचिन किरण बेलेकर यांची निवड करण्यात आली. तसेच संघटनेचे ॲडव्होकेट प्रवीण बाळकृष्ण हांडे यांनी वकिली व्यवसायात केलेल्या पदार्पणाबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची मासिक बैठक पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे यांच्या प्रमुख उपस्थितीत व ज्येष्ठ सदस्य अरुण काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी इचलकरंजी महानगर अध्यक्ष सॅम सलीम संजापुरे हे होते. या बैठकीत संघटनेच्या विविध कार्यासंबंधी विषयांवर चर्चा करण्यात आली आणि त्या सर्व प्रस्तावांना एकमताने मंजुरी देण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष विजय तोडकर, खजिनदार रणधीर नवनाळे, महिला जिल्हा कार्याध्यक्ष प्रीती कलढोणे, उपाध्यक्षा अंजुम मुल्ला, डॉक्टर संगीता हुग्गे, तालुका उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, प्रभावती बिर्डीकर, सदस्य रसूल जमादार, अंकुश पोळ, मुबारक शेख, विकी खांडेकर, नेहाल ढालाईत आदी मान्यवर उपस्थित होते.